चला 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 चला, थांबा थांबा, थोडं घेऊ द्या ना, जाऊ द्या ना, तेल मला केला टाइम लागेल. चालल्या, चालू आहे, चालू आहे, चालल्या, चालत जा.
जरा आजूबाजूच्यांनी थोडा आवाज शांत केला तर बोलायला मजा येईल.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे आपले नेते माजी मंत्री जितेंद्र आव्हाड साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करावं.
प्रधानमंत्री हे नागपूरमध्ये होते, ते कधी कुठे मुक्काम करत नाहीत, पण त्या दिवशी त्यांनी नागपूरमध्ये मुक्काम केला. नागपूरमधनं काय इंजेक्शन मिळालं माहित नाही आणि दुसऱ्या दिवशी गेले आणि या देशाला लाजवेल असं भाषण केलं. थेट मुसलमानांवर हल्ला केला आणि म्हणाले, हे घुसपेटी आहे, काँग्रेस सारा जितना भी हमारा वेल्थ है, क्या हमारा धन है, वो बांट देगी. काँग्रेसने कधी असं म्हटलं त्याचं काही नाही. पण एखादा प्रधानमंत्री एखाद्या समाजाबद्दल इतक्या खाली पासाच्या शेतकऱ्याची, मला आठवतं आमचं सरकार होतं तेव्हा इथेच आमचे बॉडीगार्ड मित्र हे उपोषणाला बसले होते आणि तेव्हा काय सांगितलेलं, 12,000 रुपये भाव पाहिजे कपाशीला, सांगितलं होतं की नाही? आज त्यांना घरी जाऊन विचारा किती भाव आहे, किती?
पोलिसांची विनंती आहे, स्टेजवर गर्दी जास्त आहे.
5 म्हणजे इथल्या केळ्यांना खतम, इथल्या कपाशीला खतम, मेवणची बोरं तर आता दिसेनाशीच झालेली आहे.
आव्हाड साहेब विनंती.
मग केलं काय, केलं काय? आमच्या श्रीराम पाटलांना बोलताना म्हणतात पक्ष बदलून आले. कोण बोलतंय? मी नाव नाही घेत, पण ज्यांनी 5 वर्ष एकाही गावाला भेट दिली नाही, ज्यांनी 5 वर्षात एकही मोठं काम आणलं नाही, ज्यांनी 5 वर्षात एकदाही उभं राहून भाषण केलं नाही, 10 वर्ष, त्यांनी श्रीराम पाटलांना बोलावं? आश्चर्यच वाटतं. अहो, तुमचा लोकसभेतला जळगाव रावेरसाठी योगदान काय याच्यावरती चर्चा करूया. नाही त्या विषयांवर घसरतायत, नाही त्या विषयांवर. 102 मतदारसंघाचं मतदान झाल्यावरती आपल्या पायाखालची वासूळ जाते म्हटल्यावर पंतप्रधानांनी परत एकदा धर्मद्वेषाला सुरुवात केली. आता हा जनसागर हलणार नाही. त्याचं कारण असं, मला ही निवडणूक बघितली आणि आजची गर्दी बघितली की 1977 ची आठवण येते. इंदिरा गांधींना असाच आयबीने सांगितलेलं, तुम चुनाव ले लो, तुम जीत रही हो. इंदिरा गांधींनी निवडणूक जिंकली. अजित पवारांना प्रेमाने बोलताच येत नाही, ते अजित पवारांनी सांगा शरद पवार हुकुमशाह. अरे एकीकडे जयंत पाटील साहेब शरद पवारांचा चेहरा बघितला, त्यांचा हसरा चेहरा बघितला की सर्वसामान्य शेतकऱ्यांना केलेली 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी आठवते. आणि तुम्ही कुठेही गेलात आणि अजित पवारांना बघितलं की शेतकरी म्हणतात सदर हजाराचा सिंचन घोटाळा. हा दोन पवारांमधला फरक आहे. एक स्वतःसाठी जगतो आणि दुसरा महाराष्ट्रासाठी जगतो. 91 साली खासदार झाल्यानंतर, 91 साली खासदार झाल्यानंतर 25 ते 30 वर्ष अजित पवार मंत्री होते. कोणामुळे होते? ते खाजगी पत्रकारांना काय सांगतात की 2004 साली त्यांनी दिल्लीतल्या एका पत्रकाराला मुलाखत दिली. तो पत्रकार माझा अतिशय जवळचा मित्र आहे. तो मला चहा पित असताना मला म्हणाले की शरद पवारांनी मला डावललं, 2004 साली मला मुख्यमंत्री होऊ नाही दिलं. का तुलाच का मुख्यमंत्री करायचं? का तुमच्यापेक्षा जास्त शिकलेले जयंत पाटील मुख्यमंत्री पदाला योग्य नाही आहेत?
तुमच्यापेक्षा अनुभवी असलेले त्याची मगरुरी आली आहे, सत्तेचा माज आलाय, तेव्हा जनता ओरबाडून फाडून टाकते. आणि आता हा जनसमुदाय या उन्हात बसल्यानंतर दिसतोय की जनतेने निवडणूक हातात घेतली. आता बीजेपीचं ते कार्यालय बघितलं, काय सुंदर कार्यालय आहे. हा, याला सगळ्या जिल्ह्यामध्ये एवढा मोठं कार्यालय, कुठनं पैसा आणला कुठनं? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इतके घाबरट आहेत, इतके घाबरट की दोन पक्ष फोडले महाराष्ट्रामध्ये, दोन जणांना गद्दारी करायला लावली.
वरती ठेवा ते पुरं पिक्चर हालेन तुमचं.
मला तुम्हाला विचारायचंय आणि ओरडून सांगा, तुम्हाला गद्दारी बद्दल राग आहे की नाही?
तुम्ही कॅमेरा वरती उचला, याच्यावर नको ठेवा, पुरं थरारेन पिक्चर पूर्ण. त्याला टेकवा नको तुम्ही, पुरं पिक्चर हालेन.
पोचत नाही, पोचत नाही, आवाज पोचत नाही. अरे चला.
की जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष अनेक वर्ष निवडून आलेला आहे, अनेक वर्ष भारतीय जनता पक्षच निवडून येतो. तो इतिहास जरा बदला. भारतीय जनता पक्षाने तुमच्या पदरात काही घातलं नाही, उलट इथले आमदार खरेदी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीत ठामपणानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल या दोन्ही चिन्हावर आपण मतदान करा, एवढीच विनंती करतो. आणि माननीय संजय राऊत यांना आपल्याला दिलेले आहेत आणि जनतेनेच पुढाकार घेऊन आपल्या महाराष्ट्रात दोन मराठी माणसांचे पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले. उद्धवजींचा पक्ष शिवसेना पक्ष फोडला आणि शरद पवार साहेबांचा देखील पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. महाराष्ट्रात मराठी माणसांनी उभे केलेले दोन पक्ष फोडल्यामुळं सगळ्या मराठी माणसांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि सगळे ताकदीनं आता कामाला लागलेत. आणि भारतीय जनता पक्ष जो या दोन्ही पक्ष फोडण्याचा बोलोईचा धनी आहे, त्या भारतीय जनता पक्षाचाच पराभव करायचा या ताकदीनं सगळेजण बाहेर पडलेले आहेत.